काल स्वतः साहेबांनी मी आम्ही दोघं होतो स्वतः सी एम साहेबांनी देशम शुक्लाला जे आहे त्यांना त्यांना पाहिजे होता आणि त्यांना सांगितलं की दोन हजार एकवीस बावीसला जी मुक्ती निघाली होती त्याला ती मुदत वाढ द्यायची आमचा वय बसत होत बावीस तेवीस मध्ये आमचा वय बसत होत पण त्यांनी तीच भरती दोन हजार चोवीस मध्ये त्याच्यामुळे आमचं लॉस झालं आणि अजून एक गोष्ट आता हॉल तिकीट पडलेले येतं ग्राउंड चालू केलेले येतं म्हणजे प्रशासनाने तर आता आम्हाला चान्सच नाही आहे आम आमची पळपळ होऊ लागली आणि आम्हाला दादा शो पर्याय नव्हता म्हणून आम्ही दादाकडे आलो अगोदर आम्ही आठ महिन्यापासून सगळ्यांना निवेदन देतोय जवळपास एकशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना आम्ही निवेदन दिलेले स्वतः तुमच्याकडे बी आलो साहेबांकडे आलो होतो सहा महिन्यापूर्वी पण आमचा मार्ग कुणी लावला नाही मुद्दा काल मी सीएम साहेबाला बोललो मामा पण होते आणि राजे साहेब म्हणजे देवसाई साहेब आणि सावंत साहेबाला पण जेवढ्या आतापर्यंत आम्ही सांगितले ते आम्ही पुरे केले गात नाही पण तुम्हाला काल त्यांनी ताबडतोब गिद्दं ताबडतोब सांगितलं हे अंडरलाइन म्हणलं मला माहिती फक्त मी दुसऱ्याचे कसं गॅरंटी देक नाही कधी कधी त्याला पुन्हा ये नका करू ऑलरेडी स्पष्टपणे त्यांनी सांगितलं काल त्यांचा जेव्हा सीएम साहेब स्वतः जरांगपडलाशी बोलले त्यांनी त्यांचं बोलणं झाल्यावर जी मॅडमला फोन लावला आणि आज पुन्हा एकदा आणि आज दोघांच करून घ्यायला कल्याण काय उद्देश आहे ना आमचा तर काय उद्देश तुमचं कल्याण ना आता हॉल तिकीट थांबावा आणि पावसा जे ग्राउंड होते ना साहेब हे पावसात नाही बाबा कारण आमचे काय होतं पावसामध्ये ग्राउंड झाल्याच्या नंतर साहेब पळता पण पावसात सगळ्याचे होतील ना का तुमच्या ज्या दिवशी पाऊस आहे त्या दिवशी हे करू हे करावं लागेल ग्राउंड कधी करायचं काय ते त्यांचा निर्णय वाढवा चार महिन्यात उद्या दोन लाख पोरांचं कल्याण एक पोरं तुम्हाला दुवा देतील दोन लाख पोरं मी थोडे नाही

चालते पण जे मनोजीने सांगितलं की ग्राउंड कधी करायचं काय करायचं हे कधी पण घ्या काय तेच फक्त ह्या मुलांसाठी होणार नाही सगळ्या महाराष्ट्रातल्या मुलांसाठी होणार नाही तर त्या ज्या तारखा ते ठरवते आपल्याला मुद्दा काय आहे की हे पुढं कट करायचं काल बोललेलं आहे ती सरकारचं रोल फक्त सरकारकडे एक म्हणून ती पुरी सुट्टी केली आयुष्य बरबाद होऊन चार महिने वाढवून देता म्हणजे ते तुमची मुदत गेली ते वाढवायला काल तयार होते आज सावंत साहेब एक केमच आहेत मे दोघेच मागं लागलं म्हणून समजायचं बस का माझ्या आता तेवढं ताबडतोब ना हे होते ना समोर होते ना होते हो सावंत साहेब हां सा, चाल Thank okay. you.